नमस्कार माझ्या लाडक्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये कर्म कहाणी आणि सिद्धांत. मी तुम्हाला गहना कर्मो नो गती बद्दल काही सांगणार आहे. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितले आहे की कर्माची गती फार गहन आहे. श्रीकृष्णांचा मित्र सुदामा कर्माच्या गहनतेचे वर्णन करताना म्हणतो की कर्माची गती खरोखर अतिगहन आहे. आम्ही दोघे एकाच गुरुचे शिष्य, पण तो कृष्ण झाला पृथ्वीपती, माझ्या घरात खायला नाही माती. गोकुळात त्याने केल्या अलौकिक लीला, माझ्याबरोबर गुरुगृही आणि तसे समिधा. आज तो बसला आहे सिंहासनावर, माझ्या हाती मात्र एक तारीने चिपळ्या. कर्मगती फार गहन गूढ आहे, कारण आपलं जीवनच गूढ आहे आणि गुंतागुंतीचे. एक माणूस दुःखी तर दुसरा सुखी, असे का? आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगात जे लोक लांड्याला बळ्या, काळा बाजार, लाचलुचपत बिनदिक्कतपणे करतात ते सुखी जीवन जगतात. त्यांचे जवळ बंगला, मोटारी इत्यादी चैनीच्या वस्तू असतात. त्यांच्याजवळ लाखो रुपये असतात. ते मौजमजा करताना दिसतात. पण त्याचे उलट जे लोक सदाचारी, पापभीरू, प्रामाणिक जीवन आचरित असतात ते दुःख भोगत असतात असे दिसते. याचे कारण काय? जगात असा विरोधाभास पाहिला की परमेश्वरावरील आपली श्रद्धा डळमळू लागते. वाटू लागते की ईश्वराच्या राज्यात काही न्यायनीती आहे का? कारण सर्व अंधेर नगरीच आहे. परमेश्वराच्या राज्यात सर्वच अंधार भासू लागतो. पण वस्तुस्थिती अशी आहे की ईश्वरी राज्यात अंधारही नाही व अन्यायही नाही. ही गोष्ट योग्य रीतीने लक्षात यावयास कर्मफल नियमांचा अभ्यास करण्याची नितांत गरज आहे. मित्रांनो, पुढील भागात आपण कर्माचा अटळ सिद्धांत ऐकू. जर तुम्हाला ऐकायचा असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.